वैश्विक बदलांचा संदर्भ घेऊन, भारतीयत्वाला केंद्रस्थानी ठेवून, आयुष्याच्या निरनिराळ्या अंगांबद्दल संकल्पना आणि संभावना यांचं सखोल विश्लेषण, तेही सहज संवादातून. सुरुवात करूया. नमस्कार, मी Jaidev Paranjape तुमचं नूतनक या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे नूतनक या यूट्यूब चॅनलच्या आपल्या मुख्य प्लेलिस्टमधला. तुम्ही George Soros, deep state, deep pockets, global market forces, गहरा राज्य वगैरे असे सगळे शब्द सध्या भरपूर ऐकत असाल. Helping Hands Foundation, Open Society Foundation, Bill and Melinda Gates Foundation, Ford Foundation, त्याच्यानंतर ओमदियार फाउंडेशन, असे भरपूर सगळे तुम्ही चॅटम हाऊस, असे भरपूर सगळे शब्द ऐकत असाल. डीप स्टेट म्हणजे थोडक्यात बॅकसीट ड्रायव्हिंग करणार, जे मागे बसून ड्रायव्हरला सांगतात की अशी गाडी चालव, तसं कर. प्रत्यक्ष समोर सत्तेमध्ये दिसत नाहीत, पण मागणं सगळी सूत्र हेच हलवत असतात. हे लोक जग चालवतात. याच्या संदर्भाने एक तीन शब्द अजून समोर येतात. एक म्हणजे इल्युमिनाटी, दुसरं म्हणजे ऑलिगार्क, तिसरं म्हणजे अरिस्टोक्रॅट्स. उन्नत व्यक्ती, ब्लू ब्लड, समाजातील उच्च आणि प्रतिष्ठित व्यक्ती वगैरे असे या सगळ्या तिन्ही शब्दांचे अर्थ आहेत. प्रत्यक्षात हे कोण आहेत माहितीये का? ज्या वेळेला हे खलाशी मंडळी आणि ही सगळी मंडळी यायला लागली आणि जगभरामध्ये यांनी आपली साम्राज्य तयार करायचं काढलं, थोडक्यात जगभर लूट माजवायचं काढलं, त्या या लुटारू फॅमिलीज आहेत. आपल्याकडचं इकडचंच ग्लोबल साऊथकडचं आणि हे सगळं भारतातलं आणि सगळं लुटून नेलेली यांची सगळी संपत्ती आहे. पण त्याच्या जोरावरती इंडस्ट्रियलायझेशनचा फायदा घेऊन त्यांनी भरपूर पैसा जोडला आणि पैशामागे सगळं जग धावतं. कॅश फ्लोच्या मागेच सगळे बदल होतात, कॅश फ्लोच्या मागे सगळं जिओ पॉलिटिक्स, सगळं जिओ इकॉनॉमिक्स, सगळं त्यामधनं ड्राईव्ह होत असतं. आणि म्हणूनच हे लोक जग चालवतात, हे लोक डीप स्टेट म्हणून मागणं बॅकसीट ड्रायव्हिंग करू शकतात. हा म्हटलं तसं माझा मूळ विषय नाही किंवा कोर विषय नाही. जागतिक बदलांचा आपल्या जगण्याच्या वेगवेगळ्या अंगांवरती काय परिणाम होतो हे बघणं आणि सांगणं हे माझे मूळ विषय आहेत. पण ही पृष्ठभूमी आपण घेतो आहोत तर हे बघायला पाहिजे, याचा अभ्यास करायला पाहिजे. तर मित्रांनो, आदी अचिंत यांचं डेफ टॉक्स म्हणून चॅनल आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यांच्या चॅनलवरती मेजर जनरल राजीव नारायणन म्हणून आहेत. तर ते आणि आदी अचिंत यांची चर्चा खूप जवळपास दोन वर्षांपासून वगैरे त्यांची या विषयावरती चर्चा चालू आहे, डीप स्टेट या विषयावरती. आणि त्याचबरोबरीनं आदी अचिंत हे जयपूर डायलॉग्स जे संजय दीक्षित संचालित करतात त्यांच्या चॅनलवरती येऊन पण या विषयावरची चर्चा झालेली आहे. त्यांच्या या बऱ्याच सगळ्या विवेचनांमधनं मला बरंच या संदर्भामध्ये नीट शिकायला मिळालं. त्याच्यात मेजर जनरल राजीव नारायणांनी आधी आधी अचिंत्य यांच्या चॅनलवरती सांगितलं होतं की एक कमिटी ऑफ थ्री हंड्रेड नावाचं पुस्तक आहे. तर त्याच्यामध्ये हे जग चालवणारे जे लोक आहेत ना, यांचं काय स्ट्रक्चर आहे, काहीतरी हायरार्की आहे का, काहीतरी कंपनीसारखं काहीतरी एक स्ट्रक्चर आहे का, तर ते त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. आता हे जे दिलेलं आहे स्ट्रक्चर, हे मला इथं स्पष्ट करू द्या की हे असंच्या असं फिक्स्ड आहे का, तर नाही, पण एक कॉन्सेप्च्युअल लेवलला गोष्टी समजून घेण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर हे काय स्ट्रक्चर आहे हे आपण थोडक्यात समजावून घेऊया. याच्यावरती सर्वात वरती असतं क्राऊन काउन्सिल, ज्याच्यामध्ये या फॅमिलीज आहेत. असं म्हटलं जातं की या तेरा फॅमिलीज आहेत, ज्याच्यामध्ये अर्थातच रॉथस्चाइल्ड, त्याच्यानंतर या अशा पद्धतीची नावं आहेत सगळी, आणि जे प्रामुख्याने ब्रिटिश आहेत, युरोपियन आहेत, या पुढच्या काळामध्ये जमा झालेले अमेरिकन पण आहेत, रॉयल ब्रिटिश फॅमिली तर आहेच आहे. तर अशा पद्धतीचे कोण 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 आहेत असं मानलं जातं. याचं काही कुठे प्रूफ आहे किंवा काय आहे असं काही नाहीये. काही डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस सारखे आपल्याला मिळतात जे आधी अचिंत त्यांच्या चॅनलवरती कायम मांडत येतात, पण असं खात्रीलायक कोणी सांगू शकत नाही आणि कोणी असं वृत्तपत्रामध्ये लेख लिहून तुम्हाला सांगणार नाही की हो हो ही लिस्ट आहे बरं का, असं सगळं काही कोणी सांगणार नाही. आहे कुठे कुठे उपलब्ध आहे, त्यातनं मिळतं. तर हे सर्वात वरती असतं हे क्राऊन काउन्सिल. याच्या पाठोपाठ येतं the committee of three hundred, जे या पुस्तकाचं नाव पण आहे. त्या कमिटी ऑफ थ्री हंड्रेडमध्ये जगभरातले व्यावसायिक, त्याच्यानंतर खूप प्रतिष्ठित लोक, जे अतिशय खूप जास्त प्रमाणात प्रभावशाली लोक आहेत असे असतात. आणि हे तीनशे असल्याचं मानलं जातं, म्हणूनच कमिटी ऑफ थ्री हंड्रेड म्हणायचं. हे लोक प्रामुख्याने काही पॉलिसीज ठरवतात ज्याच्याप्रमाणे जग चालतं. आता या पॉलिसीजचं डिटेलिंग आणि एक्झिक्युशन कसं व्हावं हे ठरवणारी पुढची पायरी आहे, ती म्हणजे राऊंड टेबल, गोलमेज, ज्याला आपल्याकडे इतिहासामध्ये काही वेळा उल्लेख केला होता. ती गोलमेज परिषद अर्थात वेगळी होती, पण गोलमेज हा त्याला आपण शब्द वापरतो, राऊंड टेबल. या राऊंड टेबलचे किती सदस्य असतात किंवा काय वगैरे ह्याची अधिक माहिती मिळू शकते, पण हे काही परत म्हटलं तसं खात्रीलायक सांगण्याची गोष्ट नव्हे. पण याच्यावरती खूप मोठे परत एकदा इंडस्ट्रियलिस्ट आणि प्रतिष्ठित व्यक्ती असतात जे सगळं ठरवतात. या राऊंड टेबलला इम्प्लिमेंटेशनच्या गोष्टी ठरवणं हे त्याचं काम असतं. पण ही इम्प्लिमेंटेशन कोण करतं, तर त्याच्यासाठी बऱ्याच गोष्टी असतात. त्याच्यामध्ये तुमचे मीडिया असतं, त्याच्यानंतर म्हणजे सगळी प्रसारमाध्यमं, त्याच्यानंतर तुमच्या युनिव्हर्सिटीज असतात ज्याच्यामधनं नवीन कॉलेजेसमधनं नवीन विद्यार्थी आणि नवीन पिढी तयार होत असते, म्हणजे तिथंच आधी मुळामध्ये काय जे असेल ते करायचं. त्याच्यानंतर तुमच्या एनजीओज असतात, म्हणजे समाजसेवी संस्था, तथाकथित समाजसेवी संस्था या असतात. त्याच्यानंतर मुख्य म्हणजे तुमची फंड हाऊसेस असतात की जे या लोकांचे फंड्स कुठे इन्व्हेस्ट व्हावे हे सगळं ठरवतात. याच्यामध्ये असं म्हटलं जातं की जे पी मॉर्गन आहे, त्याच्यानंतर व्हॅनगार्ड, स्टेट स्ट्रीट, तुमचं ब्लॅक रॉक, असे सगळे आहेत याच्यामध्ये. अजून पण कोणी कोणी असतील जे अग्रणी मानले जातात ते. आता ह्यांच्या सहाय्यासाठी अजून एक गोष्ट असते, ती म्हणजे कन्सल्टिंग फर्म्स, मोठ्या कन्सल्टिंग फर्म्स, मॅकेन्झी किंवा अजून अशा बऱ्याच आहेत. याची नावं जे खूप मोठे तुम्हाला दिसतात ते जास्त करून सगळे याच चक्करमधले आहेत असं मानायला हरकत नाही. प्रत्यक्ष त्यांना काय आपण फोन करून विचारणार नाही की कोण काय आहे वगैरे, पण आपल्याला कळण्यासाठी हे पुरेसं आहे. आणि याच्या खाली येतात आपण सगळी मेंढरं, ज्यांना हे रन केलं जात आहे. आता तुम्ही विचाराल की याच्यामध्ये मग आपले राजकारणी कुठे येतात? तर वेल, तुम्ही समजा असं मानलं की ह्या मेंढरांचा मिळून एक शाळेतला वर्ग आहे, तर त्याचा मॉनिटर जो आहे ना तो म्हणजे आपले राजकारणी. आता हे राजकारणी हे प्रसंगी वरनं नेमले जातात, जे की हुकुमशहा आहेत किंवा पपेट्स आहेत. आज सध्या जसे आपले युनुस बसलेत ना बांगलादेशामध्ये, ते तर तसे पपेट्स असतात, म्हणजे बसवलेला मॉनिटर किंवा सगळ्यांनी निवडून दिलेला मॉनिटर म्हणजे लोकशाहीतले, हे असे असतात. आता ही जे हे जे राजकारणी आहेत यांचं या राऊंड टेबल किंवा इतर कुठल्या या संस्था किंवा त्याच्यावरची असलेली कमिटी यांच्यामध्ये कुठे काही हस्तक्षेप नसतो का किंवा कुठे काही पहुंच नसते का? डेफिनेटली असते. त्याच्या जोरावरतीच गोष्टी तुम्हाला घडवता येतात. पण ते स्वतः तिकडे बसलेले असतात का? सामान्यतः नाही, कारण कुठलीही सत्ता केंद्र ही माणसं शेअर करू इच्छित नसतात. सहजासहजी या सर्कल्समध्ये कोणी आतमध्ये नवख्या नवीन माणसाला सामावून घेत नाही, इतकं सहज सोपं हे नसतं अर्थातच. बरं, ह्या सगळ्याची आता मुळात निर्मिती कशासाठी झाली? तर म्हटलं तसं पैसा आणि सत्ता ह्या दोन्हीचं एक ही जोडगोळी आहे. अधिक पैसा म्हणजे अधिक सत्ता, अधिक सत्ता म्हणजे अधिक पैसा, आणि हे करण्यासाठी याच्यातनं मिळणारा कंट्रोल आणि sense and feeling of supremacy ह्यासाठीच हे तयार झालेलं आहे. आता हे किती चांगलं किती वाईट असं काही नाहीये, चांगलं वाईट वगैरे काही नाहीये, आणि आपण तसं मानू नये, कारण ह्यांना त्याच्यामध्ये कशाने काही फरक पडत नाही. यांना यांचा प्रॉफिट पाहिजे, यांना यांचा पैसा पाहिजे, यांना यांची सुप्रीमसी पाहिजे, that's it. त्यामुळे फार भावनिक होण्याची काही गरज नाहीये यामध्ये, ठीक आहे. आता लोक अजून एक विचारतात की याचा इतिहास काय, म्हणजे डीप स्टेट कधीपासून सुरू झालं? तर एक असं मानता येईल आपल्याला की पीटर आणि पॉल यांनी जेव्हा ती ख्रिश्चॅनिटी प्रमोट करण्याच्या दृष्टीने वगैरे गोष्टी केल्या, त्याच्यानंतर ते रोम, होली सी आणि या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या, तिथून सुरू झालं का? वेल, पॉसिबल. काही लोक ते अजूनही मागे ओढून नेतात की India, ancient India also had the deep state वगैरे असं म्हणतात. म्हणजे काय, पार सम्राट अशोकापर्यंत मागे खेचून नेतात. कोण बघायला गेलंय? पण ठीक आहे, मग आता मागेच खेचायचं तर मी अजून मागे खेचतो. असं बॅकसीट ड्रायव्हिंग करून राणी कैकईला फितवणारी मंथरा जी जिला आपण ओळखतो, तिला पण डीप स्टेट म्हणायचं का? का ती अयशस्वी झाली म्हणून म्हणायचं नाही? वेल, याचा इतिहास काय काय नाही याच्यामध्ये फार जास्त जाण्यापेक्षा आज क्राऊन काउन्सिलमध्ये ज्या फॅमिलीज असल्याचं दिसतं त्या प्रामुख्याने या कॉलनायझर्स आणि लुटारू आहेत. तुम्ही नगरायणचे माझे आतापर्यंतचे व्हिडिओज बघितले असतील तर त्यापैकी एका व्हिडिओमध्ये मी बऱ्याचमध्ये उल्लेख केलेला आहे या गोष्टींचा, थोडा थोडा काही अंशाने. पण एका व्हिडिओचा तर मी शीर्षकच तुम्हाला दिलेलं की लुटारूला दिली ओसरी आणि लुटारू उत्मात करी, आणि एक्झॅक्टली हेच या लोकांनी केलेलं आहे. आता यामध्ये बदल होत आहेत आणि हे बदल होत आहेत म्हणून खरं तर खरं बघायला गेलं तर हे सगळे विषय चर्चेले जात आहेत, आपल्या समोर येत आहेत. तुम्ही आम्ही या गोष्टींचा विचार करतोय जे आपण एरवी मेंढर आहोत. असं का होत आहे, हे बदल का होत आहेत, तर हे आपल्याला समजावून घेणं भाग आहे. याला कारण असं की गेल्या काही काळांमध्ये काळामध्ये म्हणजे लेट से गेल्या साधारण चार एकशे वर्षांमध्ये प्रामुख्याने आत्ताचं क्राऊन काउन्सिल आणि डीप स्टेट जे असल्याचं दिसतं ते गेल्या साधारण चार एक वर्ष चारशे एक वर्ष ऑपरेट करतात. एक खूप छान पुस्तक आहे, त्याचं लेखकाचं नाव मला आता आठवत नाहीये, पण rise and fall of great empires अशा काहीशा नावाचं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलं की ही जी ग्रेट एम्पायर्स असतात, साम्राज्य असतात, त्याची एक साधारण चार एकशे वर्षाची सायकल असते, ती आता संपत आली आहे आणि यामध्ये बदल होणार आहे, म्हणून हे विषय चर्चेला आलेत. आता तुम्ही विचाराल काय स्वरूपाचे बदल होत आहेत, तर क्राऊन काउन्सिलमध्ये काही क्रॅक्स असल्याचं दिसतं. सो काही नवीन लोक क्राऊन काउन्सिलमध्ये येतील. चर्चा अशी होती एक्सपर्ट्समध्ये की कदाचित इलॉन मस्क सारखा एखादा मनुष्य क्राऊन काउन्सिलमध्ये जाऊन बसू शकतो. कमिटी ऑफ थ्री हंड्रेडमध्ये कदाचित आपल्याकडचे अडानी आणि इतर बाहेरच्या देशातले इतर काही लोक येऊ शकतात. राऊंड टेबल वरती आधी जे बिल गेट्स होते ते आता राहतील की नाही राहणार माहिती नाही. बाय the way, तुमच्या लक्षात आलं असेल ते यापैकी बरेचसे जण अंबानींच्याकडच्या लग्नाला येऊन गेलेले होते बरं का. आता या सगळ्या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती हवी असेल आणि तुम्हाला स्वारस्य असेल तर डेफ टॉक्स वरती विशेषतः मेजर जनरल राजीव नारायणन आणि आदी अचिंत यांचे स्वतःचे सोलोज हे आवर्जून तुम्ही बघा. त्याचे त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. शिवाय जयपूर डायलॉग्स ला अवश्य सबस्क्राईब करा, त्याच्यावरती तुम्हाला या विषयावरचा सध्या चाललेला सगळा चर्न तुम्हाला वेगवेगळ्या अंगांनी जो आहे तो त्या ठिकाणी बघायला मिळेल.
याच्या पुढचं आपलं सत्र जे असणार आहे ते डी डॉलरायझेशनच्या संदर्भाने असणार आहे. त्याचं नाव आहे डॉलर झाला खोटा आणि रिसेट आला मोठा. मित्रांनो, हे सगळं विवेचन तुम्हाला आवडत असेल, वैश्विक बदलांची पृष्ठभूमी या सिरीजचा आजचा याचं हे दुसरं सत्र झालेलं आहे. या सगळ्या संदर्भाने तुमचे काही विचार, मतं, समस्या, प्रश्न असे असतील आणि ते आमच्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आमचा एकच क्रमांक आहे Call आणि व्हॉट्सॲप या दोन्ही माध्यमांसाठी, तो म्हणजे nine nine seven five zero six three one three nine. हा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेला आहे आणि याची डायरेक्ट WhatsApp Chat Link पण दिलेली आहे. त्याच्यावर क्लिक केलं तर डायरेक्ट चॅट विंडो उघडते. अवश्य संपर्क साधा, संवाद साधा, कारण आपल्याकडे म्हटलंच आहे, वादे वादे जायते तत्वबोधाः. शुभम भवतु.